नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच एक अपडेट हाती आली आहे, ती म्हणजे आदिवासी विकास विभाग जी भरती आहे दोन हजार चोवीसची, ह्याच्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ह्याच्या ॲड आली होती आणि त्याचं जे हॉल तिकीट आहे किंवा परीक्षेची तारीख आहे ती डिक्लेअर झालेली आहे. ह्याच्याबाबतचं जे आदिवासी विकास विभाग हा जो आयुक्तालय आहे त्याचं जे पत्र आहे ते हे पत्र पब्लिश झालं आहे. त्याच्या परीक्षेच्या तारखा आलेल्या आहेत. हे हे नेमकं पत्र काय आहे, ह्याच्यामध्ये पुढचं हॉल तिकीट आणि त्याच्यानंतर परीक्षेची तारीख किती आहे आणि कोणत्या पदासाठीची तारीख आहे ही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आता इथं जर आपण बघितलं, यामध्ये आदिवासी विकास विभाग भरती ही दोन हजार चोवीसची भरती आहे. आता दोन हजार पंचवीस आहे आणि आजच म्हणजे सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला आजच हे पत्रक आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे चोवीसला हा फॉर्म भरला होता आणि पंचवीसला त्याची परीक्षा पद्धती आणि सुरू आहे. ठीक आहे, तर याबाबत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस यासाठी एकूण सतरा पदनामा आणि सहाशे अकरा पदाकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. म्हणजे ही जाहिरात कधी आली होती तर ती ऑक्टोबरमध्ये ही जाहिरात आली होती, पाच ऑक्टोबरला जाहिरात आली होती आणि त्यावेळेस सगळ्यांनी फॉर्म भरले होते. ज्या विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेचं पाच ऑक्टोबरला आलेल्या ॲडचे फॉर्म भरले होते त्याबाबत हे पत्रक आहे. त्याबाबतच्या ज्या परीक्षा आहेत, उरलेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेची ही पदं आहेत आणि त्याच्यानंतर ही इथं दिलेली डेट आहे. हे जे दोन प्रकारचे जे पद आहेत म्हणजे याच्यामध्ये सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर हे एक पद आहे आदिवासी विकास भरतीमधलं. सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर हे जे आहे त्याच्या परीक्षा ह्या पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिल अशा दोन दिवस ह्या परीक्षा होणार आहेत. या पदासाठीच्या ज्या परीक्षा आहेत, कोणतं सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर ह्याच्यासाठी पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिलला परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर ह्याच्यासाठी सोळा एप्रिलला पेपर होणार आहे. म्हणजे ही परीक्षेची डेट इथं डिक्लेअर झालेली आहे सरळ सरळ. म्हणजे याच्यासाठी दोन दिवस सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर ह्याच्यासाठी दोन दिवस परीक्षा होणार आहे, ती म्हणजे पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिल. आणि इथं ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर ह्याच्यासाठी सोळा एप्रिलला पेपर होणार आहे. म्हणजे सरळ सरळ या दोन पदासाठीच्या ज्या परीक्षेची तारीख आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे. दुसरं, उमेदवारांना त्याचं प्रवेशपत्र, परीक्षेचं ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबद्दलची सर्व माहिती उमेदवारांना या वेबसाईटवर दिली. H T T P tribal Maharashtra government dot in याच्या ठिकाणी ही सर्व वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. Tribal dot Maharashtra dot government in या वेबसाईटवर उमेदवारांना सर्व परीक्षेसंदर्भात त्याचं ठिकाण, हॉल तिकीट आणि जे काही सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. ही वेबसाईटसुद्धा आपण नोट करून घ्या. आपण गुगलला जाऊन या वेबसाईटवर जाऊन याच्याबद्दलची सर्व माहिती तुम्ही ही पहा, म्हणजे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं हॉल तिकीट आणि या सगळ्या गोष्टी बघू शकता. याच्यावर लिंक ओपन केलेली आहे, हे लक्षात ठेवा. याच्यावर लिंक ओपन करून दिली जाईल असं इथं सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्या बाबतीत आपल्याला तिथून आपलं जे प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड सुद्धा करता येईल असं ह्या पत्रकामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्याची परीक्षा एकदाच होईल, त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचारात घेतलं जाईल. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. परीक्षा एकदाच होणार आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, त्या परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेला सर्व पदासाठी विचारात घेतलं जाणार आहे. परीक्षा वेगवेगळी होणार नाही, पण परीक्षा एकदाच होईल. तुम्ही ज्या पदासाठी ही परीक्षा भरली आहे त्या पदासाठी तुमची ही परीक्षा होईल, परंतु तुम्हाला सर्व पदांसाठी विचारात घेतलं जाईल, हे सुद्धा ह्याच्यामध्ये क्लिअर इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याचं एक दुसरं पत्रक इथं डिक्लेअर झालेलं आहे, हे पण थोडंसं आपण बघूयात. हे दुसरं पत्रक सुद्धा याचं या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. हे बघा, साहजिक आहे, पुन्हा इथं तेच आहे की आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सतरा पदनामं आणि सहाशे अकरा पूर्ण जे पदं आहेत या पदाकरता हे सगळं होतं. आता ह्याच्यामध्ये जे पदं दिले चार दिले, त्याच्यामध्ये दोन दिले होते, ह्याच्यामध्ये चार पदं दिलेत. एक आहे रिसर्च असिस्टंट, प्रत्येकाच्या पात्रता आणि प्रत्येक गोष्टी वेगळ्या होत्या, ज्यांनी फॉर्म भरलं त्याच्यामध्ये लक्षात ठेवा रिसर्च असिस्टंट त्याची सुद्धा परीक्षा इथं पंधरा एप्रिलला देण्यात आलेली आहे. डेप्युटी अकाउंटंट किंवा हेड क्लर्क ह्याची सुद्धा जी परीक्षा आहे तर ही परीक्षा सोळा एप्रिल या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पंधरा आणि सोळा एप्रिल ह्याच्या डेट आहेत. आणि पुढची महत्त्वाची फक्त या दोन पदासाठीच्या ज्या परीक्षा आहेत, सिनियर क्लर्क लक्षात ठेवा, हेड क्लर्क सोळा एप्रिल आहे आणि इथं जर आपण म्हणालो तर सिनियर क्लर्क आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर, आता ह्याच्यामध्ये सिनियर क्लर्कची जी परीक्षा आहे ती वीस आणि बावीस, वीस आणि बावीस अशा दोन दिवस ही परीक्षा होणार आहे. आणि ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर ह्याची परीक्षा बावीस आणि पंचवीस इथपर्यंत ही परीक्षा होणार आहे. म्हणजे ह्या सहा पदासाठीची जी परीक्षा आहे साधारणतः पंधरा एप्रिलला ही परीक्षा सुरू होईल. पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल आणि त्याच्यानंतर काही जासाठी बावीस आणि त्याच्यानंतर पंचवीस एप्रिल असे हे पेपर पंचवीस एप्रिलपर्यंत होणार आहेत. याही पदासंदर्भात हॉल तिकीट आणि जर काही असेल तर इथं ही H T T P tribal Maharashtra dot government in या वेबसाईटवर जावं. आपण फॉर्म भरला असेल तर नक्कीच तुमचं जे हॉल तिकीट आहे आणि याच्या परीक्षेबाबतची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.